jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी उच्छाद मांडला आहे. या मोकाट जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक गंभीर जखमी झालेत. भर रस्त्यावर ही मोकाट जनावरे ठाण मांडून बसलेले असतात. भल्या पहाटेपासून मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांपासून दिवसभरात पादचाऱ्यांना, दुचाकी स्वार, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना, वयोवृद्धांना अनेकांवर या मोकाट जनावरांनी हल्ले केले. अनेक तक्रारी करूनही नगरपालिकेकडून कोणतेही पावले उचलले जात नाहीत. नगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरोधात लवकरच मोठे आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा महिलांनी दिलाय. शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख विमलताई पुंडे यांच्या नेतृत्वाखाली कमल नरोडे, पुष्पाताई जगताप, शारदा सुरळे, कल्पना मोरे, रीना मांढरे, रेखा खंडागळे, सुनंदा राठी, रंजना भुईर, रुपाली महाडिक कानडे, कविता शहा, धनश्री दिवरे, छाया खेमनर आदी अनेक महिलांनी मोर्चात सहभाग घेतला.
वयोवृद्ध नागरिकांना आपला जीव तिथून बचावणं अवघड झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्या रस्त्याने जाणारा महिला वर्ग, जो मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिला असतील, योग साधनेला जाणाऱ्या प्रचार प्रसार संस्थेच्या महिला असतील, या अनेक चार पाच महिलांवर या मोकाट गायीने हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सर्व महिला या ठिकाणी या गोष्टीची तक्रार करण्यासाठी आलेलो आहे. तर हा गलथान कारभार बघा नगरपालिकेचा, या परिसरामध्ये एक सुद्धा मुकरदम हा किंवा कोणी तिथे दखल घ्यायला सुद्धा हजर नाहीये. नगरपालिकेतील प्रशासकीय कारभाराचा धिक्कार असो, नगरपालिकेचा गलथान कारभाराचा धिक्कार असो.
सालवडगाव येथील पस्तीस वर्षे पोलीस खात्यात अत्यंत निष्ठेने आणि परिश्रमाने सेवा बजावली. पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण माधवराव औटी यांच्या सेवानिवृत्ती समारंभ शुभम मंगल कार्यालय शेवगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभ प्रसंगी विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षस्थानी चेअरमन आदित्यनाथ लांडे होते. यावेळी आप्पासाहेब लांडे, सुनील हाडके, रमेश मुके, वैशाली मुके, नीता गोसावी, प्रणाली औटी, आकाश औटी, कल्याण मुटकुळे यांनी उपस्थिती लावून औटी यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्राध्यापक काकासाहेब लांडे यांनी करताना औटी यांच्या सेवाभावी कार्याची आणि त्यांच्या शिस्तप्रिय स्वभावाची आठवण करून दिली. त्यांचे कर्तव्यनिष्ठ आणि मनमिळावू व्यक्तिमत्व आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरेल. औटी यांचा सेवानिवृत्ती समारंभ त्यांच्या सहकाऱ्यांच्या आणि कुटुंबियांच्या उपस्थितीत स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला. नगर पाथर्डी रोडवरील हॉटेल पर्वत येथे दारू पिण्यास न दिल्याच्या कारणावरून चालकास शिवीगाळ करत बाटली डोक्यात मारून जखमी केल्याची घटना गुरुवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. आदमाली तुराज पिरजादे असे मारहाण झालेल्या चालकाचं नाव आहे. या प्रकरणी आयाज इलियास पठाण यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झाला. शनी शिंगणापूर देवस्थान येथे नेवासा तालुक्याचे वैभव आहे. येथे जर काही चुकीचे काम कोणी करून देवस्थानची बदनामी करत असेल तर याबाबत येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात देवस्थानच्या कारभाराबाबत प्रश्न उपस्थित करण्यात येईल, असं आमदार विठ्ठलराव लंघे यांनी सांगितलं. शनी शिंगणापूर येथील देवस्थानच्या शनी बनावट ऍप बाबत सध्या प्रशासनाकडे तक्रार करण्यात आल्या, तसेच सायबर पोलिसांकडेही तक्रार करण्यात आली आहे. विविध गावांमध्ये अंतर्गत रस्त्याचे शासकीय स्तरावर कामे सुरू आहेत. या रस्त्यांच्या कामांच्या दरम्यान अनेक ठिकाणी शासनाच्या निधीतून उभारण्यात आलेल्या बस थांब्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा बँकेचे संचालक विवेक कोल्हे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे बस थांब्याची पुनर्बांधणी करण्याची मागणी केली आहे. jilhyachi khabarbat घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर येथून नाशिक पुणे महामार्गाने मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या कारमधून घारगाव पोलिसांनी एक हजार किलो गोमांस जप्त केलाय. ही कारवाई रविवारी पहाटे तीनच्या सुमारास आंबी खालसा परिसरात करण्यात आली. या प्रकरणी इमाम हुसेन शेख व अजीम अन्सारी या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेवासा तालुक्यातील कांगोनी शिवारात लघुशंकेला थांबलेल्या एकास तिघा चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील साठ हजार रुपयांची सोन्याची चैन, चांदीची अंगठी, रोख रक्कम, मोबाईल, कपड्यांच्या बॅगा असा एकूण एक लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. चार जून रोजी पहाटे ही घटना घडली. या प्रकरणी हरिप्रसाद देवनाथ यांनी शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
शेवगाव पोलिसांनी एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी आकाश सोमनाथ गिरम याला अवघ्या सहा तासात अटक केलाय. आरोपीने पीडित मुलीला प्रेम आणि लग्नाचे आमिष दाखवून पळून नेले होते. पीडित मुलीच्या छत्तीस वर्षीय आईने चार जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार आरोपी आकाश गिरमने एक जून रोजी मुलीला पळून नेलं आणि भातकुडगाव येथे हॉटेल जगदंब मध्ये चार दिवस तिच्यावर अत्याचार केले. पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीला शहर टाकळी येथून अटक केलाय. तपासात पीडितेने गेल्या दोन महिन्यापासून वारंवार अत्याचार झाल्याचं सांगितलंय. या प्रकरणी आरोपी विरोधात पोस्को कायदा, भारतीय दंड संहिता आणि बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे पीडितेचे एक वर्षापूर्वी बालविवाह झाल्याने तिचे आई वडील, सासू सासरे आणि पती यांनाही आरोपी करण्यात आलाय. शेवगाव पोलिसांनी केलेल्या या जलद कारवाईमुळे समाजात चांगला संदेश गेला असून पोलिसांची तत्परता दिसून आली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता त्याला दहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पाथर्डी तालुक्यातील येळी येथील खून प्रकरणातील प्रमुख आरोपी साक्षीदारावर दबाव आणत शिवीगाळ, मारहाण व ठार मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी चौघांविरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. खून प्रकरणातील मुख्य आरोपी अतुल पोपट फुंदे, नामदेव अंबादास बडे पोपट, जगन्नाथ फुंदे व जनाबाई पोपट फुंदे यांनी सात जून रोजी रात्री एक वाजता सारिका हंगे यांच्या राहत्या घरासमोर येऊन शिवीगाळ करत मारहाण केली. स्वर्गवासी विमलताई परशुराम गणगे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या स्मृती प्रतीर्थ हरिभक्त पारायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले. या कीर्तनातून महाराजांनी विमलताईंच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी उदाहरण मांडत सेवाभाव, सत्कर्म आणि माणुसकीचा महत्त्वपूर्ण संदेश उपस्थितांना दिला. महाराजांनी सांगितले की माणूस जिवंत असताना त्यांच्या आचरणातून माणुसकी आणि सेवा दिसायला हवी. सेवेत आणि व्यवहारात भेदभाव नसावा. रक्तात संस्कार असले की जीवन सार्थक होतं. घरातील देवघर, भक्ती भावना, मर्यादा आणि सदाचार हे खऱ्या संपत्तीप्रमाणे जपावे लागतात. या प्रसंगी त्यांनी विविध संस्थांना देणगी देऊन एक आगळा वेगळा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. यामुळे उपस्थित भाविकांनीही सेवाभावी जाणीव मनोमन स्वीकारली. कार्यक्रमास अनेक मान्यवर, ग्रामस्थ, हितचिंतक आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबात मध्ये इथे संपतो. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.